नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी घेऊन आली आहे खुशखबर. जून महिन्याचा 12वा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार आहे. आता आजची 23 तारीख आहे. 2 ते 3 दिवसात हे वितरण सुरू होणार आहे. जसेही ऑफिशियल अपडेट आपल्या हाती लागेल तसे मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार आहे. सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका. तुम्हाला आता म्हणजे आता शेवटच्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण हे सुरू होणार आहे. लाडक्या बहिणी, संपला हा जून महिना, आता प्रतीक्षाही तुमची संपण्यात आलेली आहे आणि लवकरच तुम्हाला जूनचा हप्ताही मिळणार आहे. तशी तारीख अजून नाही झाली, डिटेल अप म्हणजे जाहीर नाही झालेली आहे, परंतु आता तुमच्यासाठी लवकरच वितरण हे सुरू होणार आहे.